Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Parallel Lines हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि त्याचा बघणार बघत आहोत आपण प्रॉब्लेम सेट. आणि स्टुडंट, फायनली हा आहे तुमचा एट नंबरचा क्वेश्चन की जो खूप मोठा आहे. त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी म्हणतील की टीचर, हा किती मोठा प्रश्न आहे, याचं आन्सर कसं लिहायचं? तर फिगर तुम्हाला टू पॉईंट ट्वेंटी एट दिलेली आहे आणि क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे? Line P S is transversal and two of parallel lines A B आणि सी डी. काय दिलेलं आहे? ए बी आणि ही सी डी दोन Parallel Lines दिलेले आहे आणि त्यांची पी एस ही काय झालेली दिलेली एक ट्रान्सव्हर्जल तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर काय दिलेले बघा, ray Q X, ray Q Y, ray R X आणि R Y are the angle bisector. म्हणजे तुम्हाला दिसतोय हा क्यू एक्स कोण कोणाचा अँगल बायसेक्टर आहे? ए क्यू आरचा. त्यानंतर क्यू आर सीचा अँगल बायसेक्टर कोणता आहे? आर एक्स आहे. त्यानंतर अँगल क्यू आर डीचा कोणता आहे? आर वाय आहे. त्यानंतर अँगल बी क्यू आरचा काय आहे? Q Y. हे काय आहे? सगळ्यांचे अँगल बायसेक्टर तुम्हाला इथे दिलेले आहे. आणि आपल्याला काय प्रूफ करायचं आहे? We have to prove that is Q X R Y is a rectangle. हा काय आहे? एक रेक्टँगल आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आता रेक्टँगल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रेक्टँगलच्या प्रॉपर्टीज पण सगळ्यांना माहिती आहे. हा तुमचा रेक्टँगल की ज्याची लांबी असते समोरासमोरची बाजू सारखी असते आणि रुंदी सारखी असते, त्याला आपण रेक्टँगल. म्हणजे समजा हा टेन सेंटीमीटर असेल तर हा पण टेन सेंटीमीटर, ही जर लांबी तुमची फाय सेंटीमीटर असेल तर ही पण फाय सेंटीमीटर. ही एक प्रॉपर्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रेक्टँगलची. त्यानंतर अजून एक महत्वाची प्रॉपर्टी की त्याचे प्रत्येक जो अँगल असतो तो प्रत्येक अँगल काय असतो तुमचा नाईन्टी डिग्रीचा असतो. म्हणजे आयताचा प्रत्येक कोन काय असतो? नव्वद अंशाचा असतो. मग आता इथे साईड तर काही दाखवू शकत नाही, मग आपण काय करू शकतो? तुमचे हे जे प्रत्येक जे अँगल आहे, हे प्रत्येक जे अँगल आहे इथले जर आपण हे नाईन्टी डिग्री प्रूफ करू शकलो तर आपण दाखवू शकतो की हा दिलेला जो तयार होतोय, हा क्वाड्रिलॅटरल जो तयार होतोय तो काय आहे तुमचा डेफिनेटली काय आहे तुमचा रेक्टँगल असणार आहे, हे आपण प्रूफ करू शकतो. मग आता आपल्याला प्रूफ करण्यासाठी स्टेप सगळ्यांना माहिती, पहिले आपण गिवन लिहित असतो, मग प्रूफ लिहित असतो आणि मग टू प्रूफ लिहित असतो. मग आता गिवन लिहिणं तर खूप सोपं आहे, तुम्हाला प्रश्नामध्ये दिसतंय हे जे प्रश्नामध्ये दिलेलं गिवन आहे ना तेच आपल्याला कॉपी करायचंय ॲज it is. प्रश्न काय दिसतोय तुम्हाला? P S is transversal, line A B and C D are parallel lines, ray Q X, Q Y, R X, R Y are the angle bisector. हे ॲज it is आपल्याला गिवन मध्ये कॉपी करायचंय आणि टू प्रूफ मध्ये काय प्रूफ करायचंय? Two Q X R Y is an rectangle. म्हणजे पहिली जी स्टेप आहे गिवन आणि टू प्रूफ हे आपल्याला तिथूनच पाहून तशाच तसं लिहायचं आहे. हे क्लिअर सगळ्यांना? तर चला सगळ्यात पहिले आपण गिवन आणि टू प्रूफ हे दोन्ही जे टू स्टेप्स आहेत त्या लिहून घेऊया. सो सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत? गिवन लिहून घेणार आहोत. गिवन कुठून लिहायचं? गिवन प्रश्नातूनच लिहायचं आहे. गिवन मध्ये काय लिहिणार? That is line A B is parallel to line C D and line P S. P such आहे ना? हे बघा, ही पी एस काय आहे? Transversal. P S is transversal. ठीक आहे, हे आपण गिवन लिहिलं. ठीक आहे, त्यानंतर सगळे ते जे रे आहे ते रे लिहून काढूया. That is रे, पहिला रे कोणता रे? क्यू एक्स. नंतर दुसरा कोणता रे? R X, ray R X. तिसरा ray ray R Y, ray R Y आणि ray Q Y are angle bisector, angle bisectors. आलं लक्षात? काय केलं आपण? गिवन मधून ॲज it is copy केलेलं आहे, दुसरं काही केलेलं नाहीये. मग टू प्रूफ, प्रूफ काय करायचंय? तो रेक्टँगल आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. कोणता रेक्टँगल आहे? That is Q X. हं, Q X R Y is rectangle, is rectangle. हे काय करायचं आपल्याला इथे? प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, ह्या पहिल्या दोन स्टेप समजल्या सगळ्यांना? हे पाहून लिहिलं प्रश्नामधून, दुसरं वाक्य पण प्रश्नामधून पाहून लिहिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय? मोठं हे जे प्रूफ आहे, हे सगळे जे अँगल आहे त्याचे रेक्टँगलचे ते नाईन्टी डिग्री आहे हे दाखवायचे, ते आपल्याला प्रूफ करायचंय स्टेप बाय स्टेप. मग आता टू प्रूफ, हा टू प्रूफ किंवा प्रूफ, आता आपण आलो आहोत प्रूफकडे. प्रूफ कसं देणार आहोत आपण याला? मग आता ह्या प्रूफसाठी सगळ्यात पहिले आपण काय करूया, तुम्हाला इथे दिसतोय का अँगल ए क्यू आर हा एक अँगल आहे, एवढा हा एक अँगल आहे, त्याच्या त्याचा काय आहे क्यू एक्स हा रे काय आहे अँगल बायसेक्टर आहे, रे क्यू एक्स हा त्याचा अँगल बायसेक्टर आहे. मग याचे दोन अँगल कोणते तयार झाले, हा आणि हा एक अँगल त्यांचा तयार झालेला आहे की ज्याच्यामुळे याचे समान भाग झालेला आहे. म्हणजे मग आपण समजा याला एक्स नाव देऊया, याला पण एक्स नाव देऊया. म्हणजे ह्या रे क्यू एक्स मुळे ह्या ए क्यू आर अँगलचे दोन समान भाग झालेले, कोणते, ए क्यू एक्स आणि एक्स क्यू आर. येतंय लक्षात? मग तुम्ही इथे लिहू शकतात पहिल्या पॉइंटमध्ये that is due to ray Q X, हां कोणता रे आहे तुमचा, ray Q X, Q X angle A Q R हां divided into equal part, divided into equal parts. ठीक आहे, मग कोणते इक्वल पार्ट्स आहे चला लिहूया. That is ang therefore angle A Q कोणता रे, हे बघा A Q X, A Q X congruent to angle X Q R, angle X Q R. ठीक आहे, याला इक्वेशन नंबर, त्याला आपण मान काय मानणार आहोत, एक्स एक्स, म्हणून याला एक्स मानलं, याला इक्वेशन नंबर वन नाव दिलेलं आहे. येते लक्षात मी काय केलं, ए क्यू आर कसा डिवाइड झाला या रेमुळे, ते फक्त पहिल्या सेंटेन्समध्ये लिहिलेलं आहे. सेम आता मी सेकंड करणार आहे. हं, इथे बघा हा अँगल बघा क्यू आर सी, याचे पण दोन समान झाले भाग, कोणते, हं क्यू आर एक्स आणि एक्स आर सी असे दोन समान भाग झाले, त्याला आपण वाय वाय असं नाव देऊया. ठीक आहे, सेम that is कोणत्या रेमुळे, ray R X, ray R X हं डिवाइड्स डिवाइड्स अँगल, कोणता अँगल आहे, Q R C into two equal parts, two equal parts. Okay, मग कोणते दोन इक्वल पार्ट्स आहेत चला सांगा मला, कुठले, Q R X angle angle Q R X is congruent to कोणता रे, Q R X is congruent to X R C, angle X R C. हम्म त्याला आपण काय नाव दिलं, वाय नाव दिलं. याला काय करूया, इक्वेशन नंबर टू नाव देऊया. मग असं सगळ्यांचं लिहूया, हा एक्स एक्स झाला, हा वाय वाय झाला. आता आपण काय करूया, इथला घेऊया. ठीक आहे, सेम. ठीक आहे, मग आता याला परत मी थर्ड नाव देते. आता याच्यामध्ये कुठला आहे रे, क्यू वाय, ह्या अँगल बायसेक्टरमुळे बी क्यू आर ह्या अँगलचे बी क्यू वाय आणि वाय क्यू आर अशा दोन इक्वल पार्टमध्ये काय झालं, डिवायडेशन झालं, की ज्याला आपण झेड झेड असं नाव देणार आहोत. काय, Z Z, X Y Z. Okay, चला आता परत सेम प्रोसिजर करणार आहोत. म्हणजे पहिली स्टेप खूप सिंपल आहे, that is रे, मोठं उदाहरण आहे त्याच्यामुळे जरा व्यवस्थित समजून घ्या, म्हणून डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ याच्यावरती बनवती आहे. ठीक आहे, रे कोणता आहे तुमचा, क्यू वाय डिवाइड्स अँगल, कुठला अँगल रे, B Q R, B Q R into two equal parts, into two equal parts, two equal पार्ट्समध्ये काय केलं, ह्या रेने ह्या अँगलला डिवाइड केलं. मग कोणते दोन इक्वल पार्ट्स आहे रे, B Q X angle B Q B Q Y, B Q Y congruent to angle Y Q R, angle Y Q R. Okay, याला काय करूया आपण इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. हं, आणि त्याला काय देणार आहोत, कोणतं, झेड. या दोन्ही अँगलला आपण झेड झेड असं नाव देणार आहोत. ठीक आहे, तिसरा पण झाला, आता सेम चौथा पण करूया. ठीक आहे, मग आता चौथा अँगल कोणता आहे, क्यू आर डी, त्याचा रे कोणता आहे, आर वाय. याच्यामुळे हा आणि हा, हं, याला आपण डब्ल्यू डब्ल्यू असं नाव देऊया. असे दोन अँगल यांच्या इथे तयार झालेले आहे बघा, डब्ल्यू आणि डब्ल्यू. ठीक आहे, मग सेम लिहूया, R ray R Y, ray R Y divides, divides कोणता अँगल रे, Q R D, angle Q R D into two equal parts, two equal parts. Okay, two equal parts मध्ये डिवाइड केलं. मग कोणते दोन इक्वल पार्ट आहे रे, अँगल बघा, angle Q R Y, angle Q R Y congruent to angle Y R D, angle Y R D. याला नाव काय दिलं आपण, डब्ल्यू दिलं आणि याला इक्वेशन नंबर फोर नाव दिलं आहे. इथपर्यंत I think तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झालं असेल. प्रत्येक जो रे त्यांनी अँगल बायसेक्टर केलेले, तो कोण कोणत्या दोन कोणांचं नाव आहे ते कोण आपण काय घेतलेलं आहे इथे अशा पद्धतीने घेतलेले आहे. सो I think इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. गिवन पाहून लिहायचं, टू प्रूफ पण प्रश्नातून लिहायचं. प्रूफमध्ये पहिले आपण सगळे अँगल बायसेक्टरचे काय केलेले नावं लिहून घेतले आणि त्याला equation number one, two, three आणि फोर अशा पद्धतीने नावं दिलेले आहे. सो I think इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आता तुम्ही बघा इथे ही जी फिगर आहे ही व्यवस्थित ऑब्झर्व करा. That is line A B is parallel to line C D and P S is its transversal. मग आपण काय करूया, परत लिहून घेऊया. That is line A B कशासाठी आपल्याला तो नाईन्टी डिग्री आहे ते प्रूफ करण्यासाठी एक एक angle. A B is parallel to line C D and line P S, line P S is its transversal, its transversal. आता तुम्ही इथे व्यवस्थित लक्ष द्या, ही ए बी आणि सी डी ही पॅरलल आहे, ही त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग याच्यामधले हे अँगलवरती फोकस करा. ए क्यू आर बघा, ए क्यू आर आणि Q R C, Q R C म्हणजे हा अँगल, इथला अँगल आणि इथला अँगल काय झाले रे तुमचे इंटेरियर अँगल. हं, म्हणजे मी जर इथे अशी फिगर काढली, हं, इथे अशी फिगर काढली आणि ही ट्रान्सव्हर्स, तर काय झाला तुमचा इथला अँगल आणि इथला अँगल काय असतो, इंटेरियर अँगल असतो. आणि ह्या इंटेरियर अँगलची मेजरमेंट किती असते, वन एटी डिग्री असते. मग आता आपण काय करूया, हे इंटर इंटेरियर अँगल लिहून घेऊया. That is angle A Q R Plus angle Q R C, angle Q R C is equal to one eighty degree. त्याला कारण काय, रिझन काय? Because they are the interior angles, interior angles. Okay, आता हे थोडंसं मी रफ करून घेते, हं, गिवन आणि टू प्रूफ, म्हणजे पुढचं मी तुम्हाला समजावून सांगते, तोपर्यंत तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. स्टुडंट, आता आपल्याला काय करायचं आहे, आता हा ए क्यू आर आहे, दिसतोय तुम्हाला हा ए क्यू आर. मग हा ए क्यू आर आपण असा पण लिहू शकतो, A Q X plus X Q R. हां, इथे बघा आपण डिवायडेशन लिहिलं होतं बघा, ए क्यू आर दिसतोय हा ए क्यू आर आपण कसा लिहू शकतो, ए क्यू एक्स आणि एक्स क्यू आर ह्या दोघांचा मिळून बनलेला आहे. म्हणून आपण काय करूया, putting this value A Q आरच्या ऐवजी आपण काय करूया, त्याचं ॲडिशन करून लिहूया. Therefore A Q R is equal to A Q X हां plus X Q R, X Q X Q R, हां अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. ठीक आहे, त्यानंतर हां प्लस क्यू आर सी बघा, क्यू आर सी कुठे गेला, हा क्यू आर सी हा कसा लिहू शकतो आपण, क्यू आर एक्स आणि एक्स आर सी असाही लिहू शकतो. बघा इथे दिलेलं ना क्यू आर सीचं डिवायडेशन कसं केलं मी, एक्स आर एक्स आणि क्यू आर सी. मग आपण त्याच्याऐवजी इथे ह्याच्याऐवजी काय करूया आपण, त्याचं डिवायडेशन ॲडिशन केलेले अँगल्स टाकूया. ठीक आहे, हे angles, that is angle Q R X Q R X plus angle X R C, angle X R C is equal to किती, वन एटी डिग्री. ठीक आहे, आता आपल्याला फक्त याच्यात व्हॅल्यू टाकायची आहे. मग आता बघा तुम्ही इथे व्यवस्थित बघा, ए क्यू एक्स आणि एक्स क्यू क्यू एक्स वाय किती आहे, एक्स एक्स आपण इथे मांडलेलं आहे. हे दोघंही अँगल काय मांडले आपण, एक्स एक्स. मग ह्याच्या ऐवजी आणि ह्याच्या ऐवजी आपण काय करूया, value, putting the value putting the value from equation number one and two, from equation number कुठून घेतलं, वन आणि टू, वन आणि टू मधून काय केलं आपण, ह्या व्हॅल्यूज पुट करतोय. मग ह्या ए क्यू एक्स आणि एक्स क्यू आर ची व्हॅल्यू काय आहे, एक्स आणि एक्स. त्यानंतर तुमच्या क्यू आर एक्स आणि एक्स आर सी ची व्हॅल्यू काय आहे, वाय वाय, म्हणून इथे वाय वाय टाकून घेतलं, is equal to one eighty degree. ठीक आहे, मग एक्स एक्स किती झाले तुमचे, टू एक्स, वाय वाय किती झाले तुमचे, two Y is equal to one eighty degree. ठीक आहे, मग आता पुढचं करू शकतो, हे काय करू शकतो आपण, टू इथे कॉमन काढू शकतो. इथे लिहिते बघा मी टू आणि इथे X plus Y is equal to one eighty degree. येथे लक्षात, इथे टू काय केलं मी, इथे हा टू आणि हा टू काय केला, कॉमन काढला. हां, मग आता हा जो टू आहे इथे काय आहे, मल्टिप्लायला आहे, मल्टिप्लायला आहे तो इकडे जाताना काय होईल तुमचा, डिवायडेशनला जाणार आहे. So one eighty degree divided by two. मग वन एटीला जर टू ने डिवाइड केलं तर किती येणार आहे तुमचं, एक्स प्लस वाय किती येणार आहे तुमचं, नाईन्टी. एकशे ऐंशीच्या निम्मे किती झाले तुमचे, नाईन्टी. म्हणजे एक्स आणि वाय ह्या दोघही कोणांचं माप किती आले, दोघा कोणांच्या मापांची बेरीज किती आली आहे, X plus Y is equal to ninety degree आलेलं आहे. याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर फाय नाव देऊया. हां, फाय नाव देऊया. इथपर्यंत क्लिअर? सगळ्यात पहि-, पहिले कोण कोणाचा अँगल बायसेक्टर आणि X X Y Y Z Z W W हे मानून घेतलं. त्यानंतर ए बी आणि सी डी ही पॅरलल आहे, पी एस त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग आपण काय केलं, इंटेरियर अँगल्स लिहिले, ए क्यू आर आणि Q R C one eighty degree आहे. मग याच्याऐवजी मी याचं डिवायडेशन केलेला जो अँगल आहे तो टाकला, याच्याऐवजी याचा डिवायडेशन केलेला अँगल टाकला, त्याच्या व्हॅल्यूज टाकल्या आणि आपल्याला X plus Y is equal to ninety degree हे मिळालेलं आहे. आता बघूया पुढचं. आता पुढचं प्रूफ करण्यासाठी आपल्याला हे रफ करावं लागणार आहे. मग आता मी एवढं रफ करते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, त्यानंतर पुढच्या स्टेप मी तुम्हाला समजावून सांगते. स्टुडंट, इथपर्यंत मी समजावून सांगितलेलं आहे. हां, इथे मी, अ, लाईक लाईन ड्रॉ करते. आता पुढच्या स्टेप सांग. ठीक आहे, equation number X plus, equation number five मध्ये एक्स प्लस वाय किती आला तुमचा, हा एक्स आणि प्लस वाय किती आलेला, नाईन्टी डिग्री आलेला आहे. आता बघा इथे एक ट्रायंगल पण तयार होतोय. कोणता ट्रायंगल तयार होतोय? ह्या ट्रायंगल जरा ऑब्झर्व करा बरं सगळ्यांनी. हां, हा ट्रायंगल सगळ्यांनी ऑब्झर्व करा. इथे एक ट्रायंगल तयार होतोय का बघा, दिसतोय तुम्हाला? हा एक ट्रायंगल तयार होतोय. हां, कोणता ट्रायंगल आहे? In triangle X Q R. हां, in triangle X Q R याच्यामध्ये आपण काय करू शकतो रे, तिन्ही त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. मग तुम्ही इथे लिहू शकता in triangle X Q R तीनही अँगल्स लिहायचे. पहिले एक्स ला सेंटरला टाका, नंतर क्यू ला सेंटरला टाका, नंतर आर ला सेंटरला टाका. ठीक आहे, मग अशा पद्धतीने angle Q X R plus, आता एक्स ला सेंटरला टाकलं ना, आता आर ला टाकते, अँगल एक्स आर क्यू, हा angle X R Q plus दुसरा अँगल कोणता आता क्यू ला, R Q X, angle R Q X is equal to one eighty degree. आपण कशाने म्हणू शकतो हे, कशाने म्हणू शकतो, याला काय आहे तथ्य काय आहे किंवा याच्या मागे कोणतं प्रिन्सिपल आहे, that is sum of all three angles, the sum of all three angles of triangle is one eighty degree. त्या तिघांच्या कोणांची बेरीज, त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते, वन एटी डिग्री असते. हे याच्या आधारे आपण म्हणू शकतो. मग आता बघा angle Q X R, angle Q X R याला आपण काही मानलेलं नाहीये. त्यानंतर मग तसंच तसं लिहिला angle Q X R as it is लिहिला. अँगल एक्स आर एक्स बघा बघा angle X angle X R हा क्यू एक्स आर क्यू हा काय मांडलाय आपण, वाय मांडलेला आहे. म्हणजे या एक्स आर क्यू च्या ऐवजी आपण हा वाय मांडलेला आहे, म्हणून आपण काय करू शकतो इथे वाय ह्या व्हॅल्यू पुट करू शकतो. ठीक आहे, इथे काय मी टाकलं, वाय ही व्हॅल्यू टाकली. त्यानंतर आर क्यू एक्स बघा बरं, आर क्यू एक्स हा काय मांडलेला आहे मी, एक्स मानलेला आहे, म्हणून मी इथे या आर क्यू एक्सच्या ऐवजी एक्स व्हॅल्यू पुट करू शकते आणि वन एटी डिग्री. पण बघा पुढे angle Q X R as it is, पण अँगल वाय प्लस एक्स किती येते बघा equation by by equation number five x plus y is equal to ninety degree. मग आपण काय करणार आहोत, इथे वाय प्लस एक्सची व्हॅल्यू काय कर टाकणार आहोत ninety degree from the equation number five. हे तिथे आपल्याला त्याला रेफरन्स द्यावा लागणार आहे. येतंय लक्षात सगळ्यांच्या? मग आता y plus x is equal to ninety degree he value टाकली is equal to one eighty degree from equation number five. From equation number five आम्ही आमच्या मनाने टाकली का नाही, फाय फाय इक्वेशननुसार आम्ही ही व्हॅल्यू टाकलेली आहे. मग अँगल क्यू एक्स आर किती येणार आहे बघा, हा वन एटी डिग्री आहे, हा प्लस नाईन्टी आहे, इकडे जाताना तुमचा काय होणार आहे मायनस नाईन्टी डिग्री होणार आहे. म्हणून angle Q X R is equal to एकशे ऐंशी मधून नव्वद गेले किती उरले तुमचे नाईन्टी डिग्री. सो अशा पद्धतीने पहिला अँगल आपल्याला मिळणार आहे कोणता, क्यू एक्स आर. म्हणजे हा क्यू एक्स आर की जो आपल्याला नव्वद अंश दाखवायचा होता तो आपल्याला फायनली नव्वद अंश हा मिळालेला आहे. येते लक्षात तुमच्या? इथपर्यंत मी अगदी डिटेलमध्ये सांगितले, तुम्ही व्हिडिओ परत परत बघा. तुम्हाला फाय आउट ऑफ फाय या प्रश्नाचे जर मार्क मिळवायचे असेल तर तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट हे मिळवू शकतात. फक्त तुम्हाला याची प्रॅक्टिसची गरज आहे आणि कन्सेप्ट नीट समजून घेण्याची गरज आहे. सो अशा पद्धतीने पहिला जो अँगल आहे एक्स जो आपण नाईन्टी डिग्री इथे प्रूफ केलेला आहे. मग आता आपण काय करणार आहोत, सेम मेथड जी आहे ती आपण ह्या ट्रायंगलसाठी पण वापरणार आहे. हा, इथे पण एक ट्रायंगल तयार होतोय बरोबर याच्या समोरचा. ह्या त्रिकोणाचे सगळ्या कोणांची बेरीज एकशे ऐंशीच येणार आहे. आणि सगळी मेथड ही जी जसं आपण ट्रायंगल इथे एक्स क्यू आर मांडला होता तसं इथे आपण ट्रायंगल वाय क्यू आर मानून या सगळ्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती येते एकशे ऐंशी अंश. सेम टू सेम he method वापरून आपण प्रूव्ह करू शकतो आणि आपला फायनली इथे क्यू वाय आर जो आहे तो नाईन्टी डिग्री येणार आहे बाय this method. मग एवढी सगळी मेथड एक तर तुम्ही करू शकतात परत किंवा काही करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता similarly similarly Z plus W that is angle Z plus angle W is equal to angle W is equal to ninety degree. आणि आपल्याला शेवटी काय मिळेल, angle Q Y R is also we get ninety degree. हा पण काय मिळेल आपल्याला नाईन्टी डिग्री. याला काय करूया आपण, हा फाय आहे याला इक्वेशन नंबर सिक्स नाव देऊया, याला इक्वेशन नंबर तुमचं सेवन नाव देऊया. ठीक आहे, पहिला दुसरा तिसऱ्या याच्यामध्ये आपण बायसेक्टर दाखवले, पाचव्या याच्यामध्ये एक्स प्लस वाय आलं, सहाव्या याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली एक्सची एक्स जो आहे तो नाईन्टी डिग्री मिळाला. त्यानंतर सेम मेथड केली, वाय आपल्याला नाईन्टी डिग्री मिळालेला आहे. ठीक आहे, त्याला आपण इक्वेशन नंबर सेवन नाव दिलेलं आहे. I think इथपर्यंत क्लिअर झालं असेल. हे दोन तर नाईन्टी डिग्री आणलेले आहे. हं, आता आपल्याला काय करायचं, हा आणि हा अँगल काय करायचा नाईन्टी डिग्री आणायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काहीतरी प्रय-, प्रयत्न करावा लागेल ना. मग आता आपला हा दुसरा, हा तिसरा प्रयत्न, याला तिसरा आकडा देते मी. हं, फर्स्ट याला सेकंड आकडा देते आणि पहिला जो आहे त्याला फर्स्ट. ठीक आहे, मग थर्ड येण्यासाठी काय करणार आहे, मग आता थर्ड येण्यासाठी मी काय करणार आहे, इथे लक्ष द्या नीट, अँगल ए क्यू आर आणि बी क्यू आर हे किती येऊ शकतात? One eighty degree, because they are the linear pair of angle. हां, इथे जर मी याची फिगर काढली, हां, हा ए बी आहे आणि ही सी डी आहे आणि ही त्यांची पी कोणती आहे रे, पी डी ही काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग तुमच्या एक लक्षात येईल, हां, इथे क्यू नाव दिलेलं आहे, हां, ए क्यू इथे आर आहे, ए क्यू आर आणि बी क्यू आर काय आहे, लिनियर पेअर ऑफ अँगल. हे दोघं लिनियर पेअर ऑफ अँगल आहे, त्यांची बेरीज किती येणार आहे, वन एटी डिग्री येणार आहे. मग आपण लिहू शकतो that is angle A Q R plus angle B Q R is equal to one eighty degree. Reason काय, because they are the linear pair of angle. एका सरळ रेषेतले काय आहे, कोन आहे की ज्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते नेहमी. ठीक आहे. मग आता ए क्यू आरचा आपण काय लिहू शकतो, ए क्यू आर आपण कोणत्या पद्धतीने लिहू शकतो, त्याचं डिवायडेशन करून. मागे आपण पहिल्या इक्वेशनमध्ये पण बघितलं, ए क्यू आर आपण ए क्यू एक्स आणि क्यू एक्स आर असं आपण लिहू शकतो. मग ह्या ए क्यू आरची आपण काय करूया, इथे फोड करून लिहूया आणि बी क्यू आरची पण फोड करू शकतो का रे, बी क्यू आरची पण फोड करू शकतो, बी क्यू वाय आणि वाय क्यू आर अशी करू शकतो. मग आपण काय करूया, याची फोड करून लिहूया दोघांची पण वन एटी डिग्री, म्हणजे आपल्याला प्रूफ करायला सोपं जाणार आहे. मग आता ए क्यू आरची फोड कशी होणार आहे तुमची, A Q R that is A Q X, A Q X angle आणि Q X R, Q X R. Same याची पण फोड काय होणार आहे तुमची, बी क्यू आरची फोड B Q Y, B Q Y plus Y Q R, Y Q R. आता याच्याऐवजी आपण याच्या व्हॅल्यू टाकूया. हां, ए क्यू एस आणि क्यू एक्स आर काय मांडलं रे आपण, एक्स एक्स, म्हणून याच्याऐवजी आपण काय करूया, putting value X plus X. इथे इथे पण बी क्यू, इथे काय मांडले आपण, झेड झेड मांडलेलं आहे, म्हणून बी क्यू अँड वाय क्यू आरच्या ऐवजी आपण झेड झेड ह्या व्हॅल्यू टाकूया, is equal to one eighty degree. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती एक्स प्लस एक्स किती झाले, two X, Z plus Z two Z is equal to one eighty degree. हां, म्हणजे आपल्याला एक्स प्लस झेडचं मेजरमेंट मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आता हा स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा खूप मोठं एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे मला इकडचा बोर्ड हा रफ करावा लागेल, म्हणजे मग पुढचं मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकते. आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, मी इकडचं रफ करते. पुढची स्टेप करते आता मी. हां, पुढची स्टेपमध्ये काय, two X plus two Z is equal to one eighty degree. हां, इथे छोटंसं स्टेप करून दाखवते तुम्हाला. मग हे टू टू कॉमन काढले आपण, टू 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 कॉमन काढले, X plus Z is equal to one eighty degree.
मग आता हा इकडे मल्टिप्लिकेशन आहे, इकडे जाताना काय होईल, तो डिवायडेशनला जाईल. मग टू वन जा टू, टू नाईन जा एटीन आणि टू झिरो जा झिरो, म्हणजे एक्स प्लस झेड. हां, एक्स प्लस झेड बघा, हा एक्स प्लस झेड पण किती आला तुमचा, नाईन्टी डिग्री आला. X plus Z is equal to ninety degree आलेला आहे. याला काय करूया आपण, इक्वेशन नंबर सेवन झाला ना, याला इक्वेशन नंबर एट नाव देऊया. इक्वेशन नंबर एट नाव देऊया आणि पुढची स्टेप बघूया कशासाठी चाललंय. हा क्यू आणि आर आता आपल्याला नाईन्टी डिग्री दाखवायचा आहे. हे दोघं आपले नाईन्टी डिग्री दाखवून झालेले आहे. आता हे आणि हे दाखवल्यानंतर आपल्याला तो रेक्टँगल आहे हे प्रूफ करता येईल. हे कशासाठी चालू आहे, रेक्टँगलचे सगळे अँगल काय असतात तुमचे नाईन्टी डिग्रीचे असतात. हा आणि हा झाला, आता हा होईल, नंतर हा होईल, आणि हे प्रूफ झाल्यानंतर दिलेला जो तयार झालेला जो आहे क्वाड्रिलॅटरल तो रेक्टँगल आहे हे प्रूव्ह होणार आहे. सो स्टुडंट आता काय करणार आहोत आपण, अँगल घेणार आहोत X Q R, X Q X Q Y. आपल्याला हा नाईन्टी डिग्री दाखवायचा आहे. That is therefore angle X, याला थ्री दिलं होतं ना, याला फोर देऊया, म्हणजे चौथा अँगल आपला नाईन्टी डिग्री येईल. अँगल एक्स कोणता आहे, X Q Y, X Q Y. आता हा एक्स क्यू वाय कसा तयार होणार आहे तुमचा, एक्स क्यू आर आणि आर क्यू वाय याच्यापासून तयार होणार आहे. Is equal to angle X Q R plus angle R Q Y याच्यापासून तयार होणार आहे. हं, therefore angle X Q Y. मग आता एक्स क्यू आर काय मांडलाय रे आपण, एक्स मांडलेला, हा काय मांडलाय, झेड मांडलेला आहे. मग ह्या याच्याऐवजी आपण एक्स टाकूया, आर क्यू ऐवजी आपण झेड व्हॅल्यू टाकूया. पण X Q Y is equal to X plus Z किती आलं तुमचं, नाईन्टी डिग्री. हां, मग आपण एक्स प्लस झेडची किंमत डायरेक्टली नाईन्टी डिग्री. हां, कशातून त्याला सांगायचं, रेफरन्स द्यायचं by equation number eight. Equation number एटनुसार त्यांची व्हॅल्यू नाईन्टी डिग्री आहे, म्हणून आपल्याला फायनली तुमचा हा अँगल एक्स क्यू वाय हा पण काय मिळाला, नाईन्टी डिग्री आहे. पहिले हा मिळाला, याच्यावरून हा काढला, त्यानंतर लिनियर पेअर अँगलनुसार हा नाईन्टी डिग्री मिळाला. आता सेम मेथड, हे परत सगळं आपल्याला लिहायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही लिहू शकता सिमिलरली. हां, सिमिलरली जसं हा एक्स प्लस झेड होता ना, इथे एक्स प्लस झेड झेड इथे हा अँगल आपल्याला कोणता काढायचा आहे, एक्स आर वाय, हा पण नाईन्टी डिग्री येईल किंवा वाय प्लस डब्ल्यू केल्यानंतर. Similarly angle Y plus angle W is equal to <coughs> काय येणार आहे तुमचा, is equal to ninety degree, is equal to ninety degree. कसा, that is angle कोणता, एक्स क्यू वाय झाला ना काढून, X R Y, angle X R Y हा सुद्धा मिळाला आपल्याला नाईन्टी डिग्री. ठीक आहे, याला इक्वेशन नंबर काय देऊया, नाईन नाव देऊया. ठीक आहे, आता मग ह्या सगळ्या चारही जिथे जिथे आपण प्रूफ केलेले आहे त्या इक्वेशननुसार आपण म्हणू शकतो की दिलेला जो क्वाड्रिलॅटरल आहे तो रेक्टँगल आहे. मग कोणते कोणते इक्वेशन आहे? बाय इक्वेशन नंबर पहिलं कोणतं होतं रे आता जे आपण पुसलं आहे? बाय इक्वेशन नंबर तो सिक्स होता, सिक्स. त्यानंतर इथे सेवनला नाईन्टी डिग्री आला, त्यानंतर कुठे आला रे हा एटला आला आणि बाय इक्वेशन नंबर नाईन आपण म्हणू शकतो सिक्स सेवन एट नाईन नुसार that is quadrilateral X Q R हां किंवा X Q Y R, X Q Y R is rectangle म्हणू शकतो because each angle of this is ninety degree. अशा पद्धतीने आपण पहिले हा अँगल नाईन्टी डिग्री दाखवला, त्याच्यावरून हा अँगल नाईन्टी डिग्री, त्यानंतर लिनियर पेअरनुसार हा अँगल नाईन्टी डिग्री दाखवला, A Q R B Q R X plus Z ninety केला, त्यानंतर सेम मेथड सिमिलरली केलं, वाय प्लस डब्ल्यू नाईन्टी दाखवला, हा पण नाईन्टी आला. आणि ह्या चारही इक्वेशननुसार आपण म्हणू शकतो दिलेला जो क्वाड्रिलॅटरल आहे तो रेक्टँगल आहे की ज्याचे चारही कोन काय आलेले समान आले आहे. हे एक प्रश्न खूप मोठा आहे पण खूप सोपा पण आहे. फक्त तुम्ही हे व्हिडिओ परत परत बघा आणि खूप सारी प्रॅक्टिसची गरज आहे, आहे तुम्हाला जर पाचपैकी पाच हे मार्क्स मिळवायचे असतील तर. ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतात ना ते प्रॅक्टिस करतातच आणि ह्या प्रश्नाचे मार्क्स मिळवतात. बरेच विद्यार्थी हा प्रश्न सोडून देतील पण सोडून देऊ नका, प्रश्न सोपा आहे, परत परत काय करा रिव्हिजन करा, परत परत सॉल्व्ह करा. सो अशा पद्धतीने आपला हा प्रॉब्लेम सेट फायनल इथे संपलेला आहे आणि सेकंड प्रकरण पण आपलं झालेलं आहे. लवकरच भेटूया आपल्या थर्ड लेसनसह नवीन व्हिडिओमध्ये. हां, आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करू शकतात. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.